सर्वांना स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे आणि सध्या खूप अशा दगदगीत आहे. तर असो, ती तुम्हाला नंतर तर कळणारच आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला शेअर केली, ही पण गोष्ट तुम्हाला शेअर करणार आहे. पण थोडे दिवस वाट बघा, त्यासाठी तुम्हाला थोडे दिवस वाट बघावी लागेल.
दीदीला
हा हा हे करा, तिला म्हणावं घाल. अजून मला जेवायचं आहे, आता वाजले सव्वा एक. तर हेच गोंधळत होते. आता प्रांजलच्या शाळेची एक्झाम चालली. अयो किती हे करायचं, अकराला जायचं आणि बाराला लगेच घेऊन यायचं. सकाळी पटपट आवरायचं.
मम्मी, प्रिशा प्रिशानं ती माझी मी पप्पांच्या बर्थडेला ती घातलेली ना, ती बोलते का
हा हा घाल मग, घाल घाला थोडा वेळ.
खराब झालं
हा मग परत आपण हे करू, नंतर घेऊ ना.
काय?
तर लय दगदग चालली आहे यांचं, मध्येच असते. यांचं मेकअप चाललंय बघा, यांचा मेकअप. वा, नीट बोलायचं, नीट बोलायचं. छान दिसते. जा दीदीन तुम्ही मेकअप करा. तर लय डोकं दुखतंय, आताच उन्हातून जाऊन आले. तर तुम्हाला माहिती आहे आता रूम बघायचं चाललेलं आहे. सध्या लय ग हे चाललेलं आहे, गडबड गडबड गोंधळ चाललाय. आणि त्याच्यामुळं मग काल परत गेलतो रूम बघायला. तर आम्ही जी रूम म्हणजे आम्हाला जी आवडली होती ना, ती थोडीशी आईंना आणि पप्पांना घेऊन गेले होते ना, तर त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला परत बोलवलेलं की ती ती नव्हती खाली, तर दुसरी होती खाली. तर त्याच्यामुळे आम्ही काल परत गेलतो बघायला. तर त्या दिवशी तुम्हाला रूम नव्हती दाखवली, तुम्हाला आज रूम दाखवते. त्या दिवशी त्या दिवशी आम्ही रूम नव्हती दाखवली, तर म्हटलं आज रूम दाखवावी. काल आम्ही परत गेलतो. कसं तरी आपल्याला काय झालं तरी आपल्या पोरींसाठी तरी स्वतःचं घर करावं लागेल. म्हणजे आपण म्हणतो भांडण भांडण, पण भांडण तरी मग भांडण झाले, पण आपल्याला मुलींचा विचार करावा लागेल, त्यांना स्वतःचं घर तर पाहिजे की नाही. आता जसं की तुम्हाला माहिती माहेरी आपलं काही स्वतःचं घर नाही मम्मी त्यांचं. तर अजून माझं एक स्वप्न आहे, अजून पण मम्मी त्यांना असं वाटतं मला त्यांचं स्वतःचं घर असायचं, मला खरंच त्यांच्या घरात स्वतःच्या घरात राहायचं आहे. पण मग म्हटलं असं नको व्हायला की प्रांजल त्यांना पण स्वतःचं घर, म्हणून आपलं काही ना काही आपल्या सपोर्ट म्हणून आपल्या नवऱ्याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे काही ना काही आता चालले. म्हणजे असे चुकीच्या वळणावर चालणाऱ्या माणसांना आपल्याला कसं परत चुकीचा रस्ता धरल्यावर आपल्याला परत व्यवस्थित रस्ता दाखवावा लागणार. असं चाललेलं आहे माझं, कसं तरी रुळावर घेऊन घेऊन आता परत आता ते काल गेलतो रूम बघायला.
आणि तुम्हाला ती रूम दाखवते, ते ती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, छान आहे का. तर ती रूम आता चाललं आहे बघायचं अजून, त्याला भरपूर प्रोसेस असतात. असं नाही की आपण रूम बघितली की लगेच आता आपल्याला आवडली, त्याला वेळ द्यावा लागतो थोडासा. मग आपल्याकडं तेवढी रक्कम पण पाहिजे तिथं भरण्यासाठी. रूम घ्यायची म्हटल्यानंतर आपल्याला चार पाच लाख रुपये तरी आपल्या हातात कॅश पाहिजे, बरोबर आहे का नाही? तर त्याच्यामुळं मग आता बघायचं चाललं आहे. आणि म्हटलं आता घाई पडून तर जमायचं नाही, कारण आता आमचं ॲग्रीमेंट लगेच संपत पाच सहा महिन्यात, आणि परत भाड्याच्या घरात जायचं. आणि कसं आहे, ह्यांचं वय आहे तोपर्यंतच आपल्याला कर्ज भेटू शकतं, नाहीतर मग एकदा वय निघून गेलं बँक आपल्याला लोन पण नाही पास करत काही पण. बघा आता हे रूम
मम्मी, मम्मी,
ओ तुझी पण भिंगती, तुझी पण भिंगती, दाखव भिंगव
मम्मी,
भिंगव तिला भिंगवलं दाखव.
मम्मी. काल झोपले होते ना मी छोटा काल मी मी छोटा ना काल झोपले होते ना.
काय? हम्म. तर असा हा रूम आहे, आम्ही बघायला गेलो होतो आणि अतिशय सुंदर रूम आहे, एकदम मस्त आहे. तर मला तर हा खूप आवडला, कारण कसं मोकळा हवेशीर आहे आणि गरमीचं काही टेन्शन नाही. किचन पण छान होतं आणि मास्टर बेड होता, म्हणजे बाथरूम दोन होते, एक आंघोळीचं बाथरूम आणि एक बाथरूम आणि टॉयलेट बाथरूम एकत्र होतं. तर छान होता हा पण मस्त आहे. ते कसे आपल्याला दाखवतात तुम्हाला कोणता आवडला कसा आवडला, तर मला दोन तीन त्यांनी दाखवलेले, तर मला हा आवडला. तर मग हा पण छान आहे, कारण इथून पण मस्त हायवे वगैरे दिसतो आणि गरमीचं काही टेन्शनच नाही. आता हा आवाज मी म्यूट केलेला आहे, कारण प्रिशा एवढी ओरडत होती, अशी म्हणत होती खाली चला खाली चला, त्याच्यामुळे मी हा आवाज म्यूट केलता. आणि बघू शकता तुम्ही छान आहे का रूम, मला सांगा. आणि दुसरा होता तो मला नव्हता आवडला, मग मला हा आवडलेला आहे. मग म्हटलं बघूया आता विचार करून आपल्याला पटकन सांगायचे, कारण त्यांना पण बिल्डर लोकांना पण कसं सांगावं लागतं तुम्हाला आवडलं का, आपण पण त्यांना होल्डवर नाही ठेवू शकत ना. तर त्याच्यामुळं हे सगळं प्रोसेस चाललेली आहे. म्हणून आम्ही एक दोन ठिकाणी गेलतो बघायला. त्या दिवशी पप्पांना त्यांना घेऊन गेलतो, पण तो जरा चुकीचा दाखवला होता, म्हणून आम्ही परत पुन्हा हा गेलतो बघायला, शंका मिटवण्यासाठी गेलतो. तर इथून मस्त हायवे वगैरे एकदम छान रस्ता वगैरे दिसतोय, व्ह्यू पण छान आहे या बिल्डिंगचा. तर तुम्हाला नक्की सांगा, याचं बांधकाम पण वगैरे सर्व झालेलं आहे. तर फक्त आता काय खिडक्या वगैरे काय असेल छोटंसं छोटं मोठं काम राहिलेलं आहे. तर लवकरच आपण झालंच स्वामींच्या कृपेने तर आपल्याला लवकरच होऊन जाईन. आता सगळं मी स्वामींवर सोडून दिलेलं आहे, जे मला जिथं कमी पडेल तिथं आता मी स्वामींना हे करणार खरंच. आणि आता बघूया आता काय होते पुढची स्टोरी तुम्हाला सांगेन. रूम कसं आहे, मस्त आहे का?
आता बघू, आता सगळी तयारी वगैरे करावं लागेल आपल्याला, हो की नाही? बरोबर आहे. मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्यात. असं नाही की मी दुःखाच्याच गोष्टी तुम्हाला शेअर केल्यात, सुखाची गोष्ट लपवून ठेवणार, सुखाच्या याला नजर वगैरे लागन, तसं तसं काही नाही. मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला शेअर केलेली, तर त्याची पुढची पण गोष्ट तुम्हाला नक्की सांगेन काय होते काय नाही. त्यासाठी तुम्हाला आता कंटिन्यू माझे व्हिडिओ बघावं लागतील. <laughs> आता काय करता, लय टेन्शन आहे एवढं सर्व एखादं हे करायचं आहे म्हटल्यानंतर आपल्याला हासिल करायचं आहे म्हटल्यावर अगो बाई काय करावं आता हे मेकअपचं. बघा आता हे मेकअप भयंकर मेकअप हे का नाही हा?
नाही, चांगलं आहे.
भयंकर म्हणजे छान आहे मेकअप, नादच खुळा.
रिशा, रिशा, मम्मीला मेकअप दाखव.
तर आज आहे गुरुवार, आता जेवायचं मला पण डोकं भयंकर दुखतंय. ताईना आम्ही आताच खाली गेलो होतो.
मम्मी, आप भी क्वीन हो, आपको भी कपड़े पहनने हैं.
मैं भी क्यों नहीं क्यों नो पेनो. हे बघ कसं हे केले आता, शिलाई टीप मारावं लागेल याला. गरमत नाही, नाही गरमत, मग आहे ना.
नाही मऊ.
ती बघ ती काय करते प्रिशा, कपाटात अडकून.
मेकअप करते मम्मा.
तर सांगणच तुम्हाला काय झालं ते नक्कीच. ते त्याचे पुढचे दोन चार दिवस वाट मला वेळ द्या, मी तुम्हाला नक्की सांगेन. तर चला बाय बाय, जेवून घेते आता. बघा बोलता बोलता मला दीड वाजलेत, सव्वा एकला व्हिडिओ बनवायला घेतला होता मी. आता जेवून घेते. आता बोलण्याची पण कॅपॅसिटी नाही राहिली माझी. आता एवढं सर्व करते म्हटलं तर मला एनर्जी ड्रिंक पाहिजे का नाही, जेवण वगैरे घेऊ का नको. तर चला, तुम्हाला आवडला का नक्की सांगा. तुम्हाला जर आवडला तर मग तुम्हाला आवडला तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता ना मी रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करत राहील, कारण आता व्हिडिओवर पण आपल्याला काहीतरी सपोर्ट म्हणून आपल्याला काही ना काही केलं पाहिजे, मुलांसाठी म्हणा, मिस्टरांसाठी सपोर्ट म्हणून. आता ते कसे कसं का काय कधी काय बघा ना, आता आपल्याला तर आपण खंबीर राहिलं पाहिजे की नाही मुलींसाठी का होईना, तर दोघं असं येड्यावान काय राहायला लागलं, एक तर शहाणं पाहिजे का नाही. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.